Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चंद्रहार पाटील यांच्यासाठीही आमच्या पक्षाची दारे उघडी, शिवसेना नेते श्रीकांत शिंदे यांची ऑफर.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे चांगले कार्यकर्ते आहेत. ते जर आमच्या शिवसेनेत येणार असतील तर त्यांचे स्वागत आहे. त्यांच्यासाठी आमच्या शिवसेना पक्षाची दारेही कायम उघडी आहेत, असे आवाहन एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे नेते व खासदार श्रीकांत शिंदे यांनी मंगळवारी रात्री मिरजेत पत्रकारांशी बोलताना केले. आमच्या शिवसेनेमध्ये काम करणाऱ्याला वाव मिळतो. पूर्वीच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्ते थेट नेत्याला भेटत नव्हते, मात्र आमचे नेते प्रत्येक कार्यकर्त्याला वेळ देतात, भेटतात. त्यामुळे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे चांगले कार्यकर्ते आहेत. ते जर आमच्या शिवसेनेत येणार असतील तर त्यांचे स्वागत आहे, असे श्रीकांत शिंदे म्हणाले.
जसं तुम्ही मला पहिलाच प्रश्न विचारला की खूप लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, मला वाटतं जिथे लोकांना वाव मिळतो काम करण्यासाठी, जिथे वरिष्ठ त्याला भेटत असतात, त्याच्या अडीअडचणी समजून घेत असतात. आज विकास सारखा कार्यकर्ता तो थेट जो आहे तो मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचू शकतो, आमच्यापर्यंत पोहोचू शकतो. तर कार्यकर्त्याला दुसरं काय पाहिजे? दुसरं जे आहे डायरेक्ट थेट ॲक्सेस लागत असतो. अगोदरच्या पक्षांमध्ये पाहिलं असेल की थेट जो आहे तो कार्यकर्ता कधीच नेत्याला भेटू शकत नव्हता. आज कार्यकर्त्यांनी आवाज दिला की नेता जो आहे तो त्याच्या घरापर्यंत येऊन पोहोचतो. आजचं हे उदाहरण आहे की आज विकासनी मला इथे बोलवलं, एक निमंत्रण दिलं आणि आज इथे थेट कार्यकर्त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आज इथे मी आलोय. तर त्याच्यातून तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत त्या समजून जावा. बघा, मला वाटतं चंद्रहार पाटील जे आहे एक चांगला कार्यकर्ता आहे. अं, येणाऱ्या काळात बघा, मला वाटतं चांगल्या लोकांना नेहमीच वाव जो आहे शिवसेनेमध्ये आहे. शिवसेनेमध्ये काम करण्याचा, शिवसेनेची दारं जी आहेत ही सगळ्यांसाठी उघडी आहेत. जो कोणी निर्णय घेईल त्याला त्याचं स्वागत करण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत, स्वाग तयार आहोत. आणि त्याला जी काय ताकद लागेल, त्याची स्वतःची देखील ताकद आहे, तो स्वतः पैलवान आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी असा कुठला विचार केला तर नक्कीच शिवसेना जी आहे त्याचं स्वागत करेल.
ते ठाकरेकडून, ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभा लढले होते म्हणून अधिक तुमचं लक्ष आहे त्यांच्याकडे की त्यांनी यावं?
नाही बघा, असं आम्हाला प्रत्येक कार्यकर्ता महत्त्वाचा आहे, तो मोठा असेल लहान असेल, प्रत्येक कार्यकर्त्याची एक ताकद असते आणि हाच कार्यकर्ता जो आहे हा पक्ष पुढे घेऊन जाण्यासाठी जीवाचं रान करत असतो. म्हणून सगळ्यांवरती आमचं लक्ष जे आहे ते सारखं आहे. प्रत्येक कार्यकर्ता आमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.